श्री राम समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे प्रवचन अकरा नोव्हेंबर परमेश्वराच्या भक्तीचा राजमार्ग परमात्म्याची ज्या ओळख होते ज्ञान अन्य ज्ञान से केवल परमात्मा होया ज्ञानाने ओळखता येणार नाही भक्ती भक्ति तो ओळखता येईल जसे गाय आली म्हणजे तिच्या मागोमाग तिथे वासरू येते त्याला निराळे बोलवावे लागत नाही त्याप्रमाणे भक्ती केल्यावर ज्ञान आपोआपच मागे येते आता भक्ती कशी करावी हे पाहिले पाहिजे जो देवापासून विभक्त राहत नाही तो भक्त नुसते देहाला कष्ट दिल्याने वैराग्य प्राप्त होत नाही तर ज्या स्थितीत आपल्याला देव ठेवी त्या स्थितीतच आनंदाने राहणे म्हणजे वैरागी होणे सुखात ठेवले तर आसक्तीशिवाय राहिले म्हणजे वैराग्य झाले वैराग्य प्राप्त व्हायला प्रपंच सोडावा लागत नाही साधू संत प्रपंच सोडून राहत नाही किंबहुना ते आपल्यापेक्षाही प्रपंच उत्तम करतात पण मनातून त्यांना त्यात आसक्ती नसते मनाने आतून जो आसक्ती रहित झाला त्याला खरे वैराग्य आले असे होते अंगाला रागपासून राहिले म्हणजे वैराग्य येत नाही तर देह प्रारब्धावर भगवंताच्या भरवश्यावर टाकून राहणे हेच वैराग्य होय कशाचीही हाव न धरता जी स्थिती प्राप्त होईल तीतच आनंदाने राहणे म्हणजे परमेश्वराची इच्छा मानणे होय आणि तसे राहिले म्हणजे आपोआपच भक्त होतो तसे व्हायला राजमार्ग म्हणजे नामस्मरण करणे नामस्मरणावर विश्वास ठेवावा आणि ते विश्वासाने घेत जावे गुरुने जे नामस्मरण करायला सांगितले तेच करीत रहावे आणि त्यातच त्याला पहावे म्हणजे दिसेल ते गुरुरूपच दिसू लागेल असे झाले म्हणजे सर्व ठिकाणी गुरु दिसू लागतो चांगल्या दिवाणखान्यात असलो म्हणजे गुरु दिसतो आणि वाईट ठिकाणी असलो तर तो दिसत नाही असे नाही सर्व ठिकाणी गुरु रूप दिसू लागल्यावर जगात वाईट असे काहीच राहत नाही कारण मग वाईटाला जागाच राहत नाही नामस्मरण हेच साधन आहे आणि साध्य ही तेच आहे दुसऱ्या कोणीही काहीही सांगितले तरी त्यावर विश्वास ठेवू नये नामस्मरण हे सत्य त्यावर इतका विश्वास ठेवा की त्याशिवाय जगात दुसरे काही नाही एवढा विश्वास अंगी बांधल्यावर देव काही लांब नाही तुमच्या जवळ आहे प्रपंचावर जी आसक्ती करतात ती काढून परमार्थावर ठेवा म्हणजे परमार्थ कठीण नाही गुरुला अनन्य शरण जाणे म्हणजे आपला मी पणा नाहीसा करणे होय मी पणा समोळ मेल्याशिवाय अनन्य शरण जाता येणार नाही मी हा गुरुने सांगितलेले नामस्मरण करीत राहिल्याने जातो म्हणून सतत नामस्मरण करीत असावे जय जय रघुवीर समर्थ आजचे बोधवचन वैराग्य हे वृत्तीत असते भगवंताने जे दिले त्यात समाधान असून इतर काही हवे असे न वाटणे हे वैराग्य श्रीराम समर्थ